झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
अवधान गावात कुणाल पाटलांना शून्य मते. सोशल मीडियावर व्हायरल व्हिडिओचे सत्य आले समोर. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनीच केला अधिकृत खुलासा. विधानसभा निवडणुकीत धुळे ग्रामीण मतदारसंघातील अवधान गावात काँग्रेसचे उमेदवार कुणाल पाटील यांना शून्य मते मिळाल्याचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. कोणतीही खातरजमा न करता भल्या भल्यांनी हा व्हिडिओ शेअर केलाय. याकडे ईव्हीएमचा चमत्कार म्हणूनही बघितले गेले. वास्तविक कुणाल पाटील यांच्या संस्थांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या अवधान गावात जास्त आहे. हे गाव राजकीय दृष्ट्या त्यांच्या बाजूने असल्याचे ओळखले जाते. आचारसंहिता लागण्याच्या तोंडावर याच गावात कुणाल पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण केले. 3 दिवस चाललेल्या या सोहळ्यात कुणाल पाटील सक्रिय सहभागी होते. त्यांच्या बाजूचा कल पाहता त्यांना या गावातून शून्य मते कशी मिळू शकतात हाच खरा संशयाचा प्रश्न निर्माण झाला. यामुळेच संतप्त कार्यकर्ते रस्त्यावर उतरून आंदोलन करीत असल्याचा हा व्हिडिओ काँग्रेसच्या नेत्या वर्षा गायकवाड यांनीही शेअर केलाय. परंतु काय आहे सत्यस्थिती, खरंच असे झाले का, याची झेप मराठीच्या टीमने खात्री केली आणि यातील सत्य बाहेर आले. धुळे ग्रामीण मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी रोहन कुवर यांनी याबाबतची वस्तुनिष्ठ माहिती जाहीर केली आणि माहिती कार्यालयाने ती आपल्या अधिकृत सोशल साईटवर प्रसिद्ध केली. काय आहे नेमकं सत्य? तर अवधान गावात एकूण 4 मतदान केंद्रे होती. पैकी केंद्र क्रमांक 247 वर काँग्रेसचे उमेदवार कुणाल पाटील यांना 227 मते, केंद्र क्रमांक 248 वर 234 मते, केंद्र क्रमांक 249 वर 252 मते, तर केंद्र क्रमांक 250 वर 344 मते अशी अवधान गावातून एकूण काँग्रेसच्या कुणाल पाटील यांना 1057 मते मिळाली. तर भाजपचे उमेदवार राघवेंद्र भदाने यांना या ठिकाणी 1741 मते मिळाली. त्यामुळे कुणाल पाटील यांना शून्य मते मिळाल्याची बातमी साफ खोटी आहे. कोणीतरी खोडसाळपणे जाणीवपूर्वक दिशाभूल करण्यासाठी असा संदेश पसरवला आहे. मुळात रस्त्यावर उतरलेल्या कार्यकर्त्यांचा हा व्हिडिओ देखील फेक आहे. त्यामुळे अशा खोट्या व्हायरल होणाऱ्या कोणत्याही माहितीला अथवा अफवांना बळी पडू नये असे आवाहन देखील निवडणूक निर्णय अधिकारी रोहन कुवर यांनी केले. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.